नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. मंथन प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार पंचवीस चे इयत्ता पाचवीची मराठी आणि गणित विषयाची उत्तरसूची आता या ठिकाणी तुम्हाला मी देत आहे. वाजलेत किती बघा, या ठिकाणी कंप्लीट साडे दहा वाजलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय साडे दहा वाजलेले आहेत, तरी हा व्हिडिओ करतोय तुमच्यासाठी फक्त खास. चला अजून आपल्या बुद्धिमत्ता आणि इंग्रजी विषयाचा पण व्हिडिओ येईल, रात्र होईल पण व्हिडिओ तुम्हाला येईल. रात्री झोपताना मार्क काढून झोपायचे, आपल्याला किती मार्क पडते ते बघून. चला आता फक्त उत्तर सांगणार आहे, उत्तर चेक करायचे. यात आणखी एका दुसरा प्रश्न मागा पुढे होतो, म्हणजे उत्तर बरोबरच आहेत, पण काय काय वेळी बुद्धिमत्तेच्या प्रश्नपत्रिकेत त्या प्रश्नांची उत्तर नंतर पर्याय वाढू शकतात, ते मी सांगताना उत्तर सांगताना तुम्हाला सांगतो मी. चला आता या ठिकाणी इयत्ता पाचवीचा मराठी माध्यमाचा मराठी गणित पेपर आहे. चला आता मी डायरेक्ट प्रश्नाचे उत्तर क्रमांक सांगणार आहे. प्रश्न एक आणि दोन साठी संवाद आहे. संवादाचा वरील संवाद कुठे घडला, किती जणांचा झाला, तर चेन्नई घडलेला, चेन्नईमध्ये झालेला आहे आणि दोन व्यक्तींमध्ये घडलेला आहे. वरील संवादावरून प्रश्न क्रमांक दोन, वरील संवादावरून आजोबांना कोणती गोष्ट शिकायला मिळाली? संगणकावर मराठी वर्तमानपत्र वाचता येणं ही गोष्ट त्यांना शिकायला भेटली. दुसरा पर्याय उत्तर आहे. तिसरा प्रश्न, वडील वाक पुढील वाक्याचा काळ शोधायचा आहे. कार्तिक उगवत्या सूर्याकडे शांतपणे पाहत आहे, वर्तमान काळ पर्याय क्रमांक तिसरा आहे. चौथा प्रश्न आहे, सोबतच्या चित्रातील प्राणी ओळखावा, त्या त्याचे त्या प्राण्याचे पिल्लू आणि निवारा ओळखा. घोडा आहे, घोड्याचं शिंगरू आणि तबेला, पर्याय क्रमांक तिसरा. चला पाचवा प्रश्न या ठिकाणी आहे. पाचवा प्रश्न बघा काय सांगितले, पुढील शब्दांच्या यादीतील एकूण किती अनेक शब्द आहेत, तर घागरी, नाणी, रुपये आणि तळी, एकूण चार आहेत, पर्याय क्रमांक एक. नंतर पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरलेले आहे? काय म्हणते आमची मुग्धा, दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम चिन्ह, पर्याय क्रमांक अ ब क ड, पर्याय क्रमांक चार. सातवा प्रश्न आहे, शेजारील आकृतीतील अक्षर म्हणून एक वाक्प्रचार तयार होतो. अं, डोळे भरून पाहणे असा अर्थ आहे, मनसोक्त पाहणे असा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. खालील पर्यायात समान शब्दाची चुकी जोडीचे पर्याय ओळख ओळखायचा आहे. तर चौथा पर्याय चंद्र, मार्तंड आणि भास्कर हे सूर्याला समान शब्द चंद्राला दिले आहेत. पुढील शब्द समूहाबद्दल येणारा शब्द पर्याय शोधायचा. साठ वर्षानंतर साजरा होणारा हिरक महोत्सव, पर्याय क्रमांक एक. पुढील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य शब्द समूह शब्द शोधायचा आहे. मला कडव्याची पेंडी बांधून दे. खालील पर्यायातील चुकीची जोडीचा पर्याय शोधायचा आहे. अकरावा प्रश्न आहे, तर गीताई विनोबा भावे यांनी लिहिलेले आहे, दया पवार बलुत यांचा आहे, बलुत हे दया पवार यांनी लिहिलेले आहे, पर्याय क्रमांक दुसरा चुकीचा आहे.
तर खालील वाक्यात रिकाम्या जागी सर्वोत्कृष्ट विकल्प जोडून वाक्य पूर्ण करा. नाशिकमधील बापूने गाय नाशिकमधील बापू गायधनी यांनी भीषण आगीतून लहान मुलांना आणि जनावरांना वाचवले. पर्याय क्रमांक दुसरा येतोय. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग पर्यायातून शोधायचा. अकोले तालुक्यातील रस्ते वळणावळणाचे आहेत. रस्ते, रस्तेचा अनेक वचन रस्ता, तो रस्ता पुल्लिंग येणार आहे. चला पुढचा आहे चौदा पंधरा साठी सूचना बघा या ठिकाणी काय आहे, उतारा आहे, उतारा वाचणार नाही आता मी. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे काय? ISRO, Indian Space Research Organisation, ISRO. वरील उत्तरासंबंधी अयोग्य विधान कोणते? तर अंतराळ हे पाण्यातून प्रवास करण्याचे साधन अंतराळात प्रवास करण्यासाठी वापरतात. पर्याय क्रमांक तिसरा चुकीचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सोळावा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित मराठी शब्दासाठी कोणता इंग्रजी शब्द वापराल? भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, पर्याय क्रमांक दोन. पुढील शब्दाचा आराखडीप्रमाणे योग्य क्रम असणारा पर्याय शोधायचा आहे. तर कमळ, चमेली, चाफा, झेंडू आणि शेवंती, पर्याय क्रमांक चौथा येतोय. सुभाष आकृती अक्षरापासून म्हण तयार होते आणि त्या अं गाढवाचे आडला हरे गाढवाचे पायधरी असं येणार आहे. आणि दहाव्या आणि अकराव्या क्रमांकाचा अक्षर घेतल्यानंतर शरीराचा अवयव पाय तयार होतोय, पर्याय क्रमांक दोन येते. नंतर एकोणीसावा प्रश्न, खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दांची चुकी जोडी निवडायची आहे. चुकी जोडी सांगितलेला आहे, तर सुसंवाद असंवाद चुकीचा आहे. पुढील शब्दाचा जोड शब्द तयार होण्यासाठी पर्यायातील शब्द शोधायचा आहे. हवा, पाणी, त्याचा काळा सावळा येणार आहे, काळा पांढरा नाही येणार, काळा सावळा. पुढील वाक्यातील नाम नसलेला शब्द ओळखायचा. नाम नसलेला शब्द गेले क्रियापद आहे. जॉन व शेखर विमानाने परदेशात गेले, चार नंबर येणार आहे, क्रियापद आहे ते. पुढचा प्रश्न बघा आता या ठिकाणी पुढचा आहे, कोणासारखे बागडावे तर झाड हे सांगितले अं कधी निर्झर काही बागडावे, बा, निर्झर, निर्झर म्हणजे झरा, पर्याय क्रमांक दोन. कवीला राहण्यासाठी कोणती जागा आवडते? कुंजवेली, पर्याय क्रमांक तिसरा. चोवीस आणि पंचवीस साठी सूचना सांगितले, एक पुस्तकांचं भव्य प्रदर्शन दिलेले. वाचना वाचन प्रेरणा दिन, वाचन प्रेरणा दिन हा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या जीवना जयंती दिवशी साजरा केला जातो. त्याची जयंती पंधरा ऑक्टोबर, पर्याय क्रमांक चार येत आहे. आणि एक हजार रुपयाचे पुस्तक खरेदीवरती किती रुपयाची किमतीचे पुस्तक मिळणार आहे? तर शंभर रुपयाचं पुस्तक फ्री मिळणार आहे, पर्याय क्रमांक तिसरा. असे पंचवीस प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. आता गणित विभागात आपण चालू करतोय, पटपट चेक करायचं आहे. रोमन संख्या चिन्हानुसार आता मी उत्तर सांगणार आहे. पर्याय क्रमांक एल एक एल येते, साडे अठ्ठावीस हजार अधिक पावणे चारशे अधिक पाऊनशे बरोबर अठ्ठावीस नऊशे पन्नास. पर्याय क्रमांक तीन, घरगुती खानावळीत दररोज सातशे पन्नास मिली तेल वापरले जाते, तर नोव्हेंबर महिन्यात एकूण किती तेल वापरले जाईल? साडे बावीस लिटर. पर्याय क्रमांक दोन, दोन हजार अठरा साली महाराष्ट्र दिन बुधवारी झाला, तर दोन हजार वीस साली महाराष्ट्र दिन कोणत्या वारी आली? शनिवारी येईल. पर्याय क्रमांक तिसरा, जमिनीवरील फरशी व तिला लगतची लंबरूप असलेली इमारतीची भिंत यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतोय? काटकोन तयार होतो. दहा कोटी दहा हजार एकोणसत्तर संख्येपूर्वी म्हणजे मागची येणारी क्रमिक संख्या दहा लाख सॉरी दहा कोटी दहा हजार अडुसष्ट येणार आहे. नंतर या ठिकाणी चौकोन झिरो चार तीन दोन वजा चौकोन आठ पाच एक बरोबर ऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी वर चौकोन जागेवर नऊ हा अंक घेतल्यानंतर उत्तर बरोबर येते. एका संख्येला बाराने गुणण्याऐवजी आठने गुणले असता गुणाकार चाळीसने कमी होतो, ती संख्या कोणती? तर या ठिकाणी ह्यांच्यातला फरक काढला, बारा बारात बारात आठ गेलं चार आलं, चार ने चाळीसला भागलं आलं दहा, उत्तर पर्याय क्रमांक दोन येते. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे साठ किलोग्राम तांदूळ पंचवीस विद्यार्थ्यांना समान वाटप करायचं आहे तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती तांदूळ मिळेल? दोन पॉईंट चार किलोग्राम तांदूळ मिळतोय. नंतर पुढीलपैकी असत्य विधान कोणतं? चौरसाच्या चारी बाजूस असमान असतात, लांबी असमान असते, पर्याय क्रमांक तिसरा चुकीचा आहे. वर्तुळात सर्वात मोठ्या जीवेची लांबी व्यास साडेआठ सेंटीमीटर दिलाय तर वर्तुळाचं केंद्रबिंदू वर्तुळावर कोणत्या बिंदू जोडणारा रेषाखंड त्रिज्या होते, तर त्रिज्या किती? तर चार पॉईंट पंचवीस सेंटीमीटर अर्धी होणार आहे. खालील पर्यायातील कोणत्या संख्येत पाच अंका स्थानिक किंमत पन्नास गुणिले दहा हजार म्हणजे पाच किती पाच लाख येणार आहे. पर्याय क्रमांक दोन येतोय. एक वस्तू साठ रुपयाने विकली असता खरेदी किमतीच्या एक छेद पाच नफा होतो, त्या वस्तूची खरेदी किंमत किती? पाच आणि एक सहा, सहा न साठ ला भागलं उत्तर आलं दहा, दहा नफा आला, साठातनं दहा गेलं पन्नास या वस्तूची खरेदी किंमत या ठिकाणी मिळणार आहे. तोंडी उत्तर आहे ती. चला पुढचा प्रश्न बघा, आता एकोणचाळीसावा प्रश्न या ठिकाणी सोडवून देतोय मी, उत्तर सांगतोय बघा. खालील अपूर्णांक जोडीतील चौकटीत चापेक्षा लहान चापेक्षा मोठ्या बरोबर यापैकी कोणते चिन्ह योग्य ठरतील? पर्याय क्रमांक दोन येते, घालून बघा बरोबर तुम्हाला सापडेल. चाळीस हेक्टोलिटर बरोबर किती लिटर? तर चार हजार लिटर येणार आहे. पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर निश्चितपणे समसंख्या असेल तर दोन समसंख्याचा गुणाकार, दोन विषम संख्यांची वजाबाकी आणि एक समसंख्या आणि एक विषम संख्येचा गुणाकार, पर्याय क्रमांक तिसरा. जसा जशी सहा हजार आणि पंधरा हजार मुद्दलावर तीस महिन्यांचे सरळ व्याज किती येते? तर बावीस बावीसशे पन्नास रुपये येते. एक हजार चोवीस, एकशे एकोणसत्तर, एकशे नऊ यातील प्रत्येक संख्येत किती वजा करावेत म्हणजे मिळणाऱ्या प्रत्येक संख्येला पंधरा भाग जाईल, प्रत्येकात चार चार वजा करावं लागणार, येणाऱ्या संख्येला पंधरा भाग जातोय. पर्याय क्रमांक दोन. चव्वेचाळीस प्रश्न आहे, एका पेटीची उंची पंचेचाळीस सेंटीमीटर आहे, एका वर एक ठेवलेल्या अशा पस्तीस पेट्यांची उंची किती मिलीमीटर होईल? मिलीमीटर मध्ये उत्तर दिले पंधरा हजार सातशे पन्नास हे उत्तर त्या ठिकाणी मिळत आहे. पुढचा प्रश्न बघा, पंचेचाळीसावा प्रश्न आहे, पदावलीचं गणित दिलेलं आहे अपूर्णांकाच्या, याचं उत्तर येते ह्या ठिकाणी शून्य. दोन पेन व आठ पेन्सिल यांची एकूण किंमत साठ रुपये, पेनची किंमत पेन्सिलची पंधरा रुपयांची असेल तर दोन पेनची किंमत किती? तर छत्तीस रुपये या ठिकाणी चौथा पर्याय क्रमांक येतोय, सोडवून देत नाही. सकाळी साडेआठला सुरू झालेलं आरोग्य शिबिर सायंकाळी पावणे पाचला संपलं तर आरोग्य शिबिर किती वेळा चाललं? आठ तास पंधरा मिनिटं, सव्वा आठ तास चाललेला आहे. प्रत्येकी अठरा चोवीस मण्यांची माळ तयार करण्यात कमीत कमी किती मणी असावेत म्हणजे एकही मणी शिल्लक राहणार नाही, बहात्तर मणी, चोवीस आणि अठरा झाला असावे काढायचा आहे. पंधराची एकशे पाच पट अधिक वीसची एकशे दोन पट बरोबर चौकोनाची एकशे दहा पट म्हणजे किती? तर चौकोन बरोबर दोनशे उत्तर येणार, याची इकडे किंमत काढून त्या ठिकाणी तुम्हाला सापडेल. सरस्वती विद्यालयात प्रार्थनेसाठी विद्यार्थ्यांच्या प्रत्येक रांगेत त्रेसष्ट विद्यार्थी याप्रमाणे वीस रांगा होतात. जर प्रार्थनेसाठी एका रांगेत पंचेचाळीस प्रमाणे विद्यार्थी उभे केले तर रांगांची संख्या कितीने वाढेल? तर आठ ने रांगांची संख्या वाढेल, पर्याय क्रमांक दोन. चला एकावन्नावा प्रश्न या ठिकाणी, सोबतच्या आकृती रेखांकित भाग कोणता दाखवलेला आहे, दर्शवणारा पर्याय ओळखायचा आहे. या ठिकाणी एकूण भाग आहे अं एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, पाच चौक वीस, वीस भागापैकी चार भाग रंगवला, मग चार छेद वीस म्हणजे चार एक चार, चार पाच वीस, शून्य पॉईंट दोन येते. पर्याय क्रमांक चौथा. पुढं दशांश अपूर्णांक दर्शवतो म्हणून सांगितले, त्यामुळे शून्य पॉईंट दोन येणार आहे. मुंबईहून दिल्लीला जाणाऱ्या शताब्दी रेल्वे एक्सप्रेस मध्ये मुंबईवरून आता हे सगळं मी गणित वाचत बसत नाही, उत्तर डायरेक्ट निघतंय अं दोनशे दहा. चौतीसशे सात अपूर्णांक पुढे कोणत्या अपूर्णांकाचं मूल्य अपूर्णांक नाही, तर सरळ सरळ छेद सहाच्या सातच्या ऐवजी सहा दिलाय, तर पर्याय क्रमांक दुसरा येतोय. बारा संख्येनंतर आठ दिवसांनी दुर्वेश मुंबईला जाणार आहे, तो किती तारखेला मुंबईला निघेल? आठ दिवसांनी बारा आठ वीस नंतर अं पुढे जाणार आहे, तर किती तारखेला? तर वीस तारखेपर्यंत राहणार आहे आणि एकवीस तारखेला तो मुंबईला निघणार आहे. पर्याय क्रमांक तिसरा येतोय. बेचाळीस बेचाळीस भागिले सहा या उदाहरणात भाजक एकने वाढवल्यास सहा सात होणार, भागाकार कितीने कमी होईल? तर सहा न भागला की सातशे सात येईल, सात न भागला की सहाशे सहा येईल, दोघांचा फरक काढला तर एकशे एक येईल. दुकानदाराकडे ऐंशी किलोग्राम गहू होते, त्यातून दुकानदाराने प्रत्येक वीस पॉईंट पंचवीस किलोग्राम वजनात दोन पिशव्या गहू विकले तर त्याच्याकडे किती गहू शिल्लक राहिले? एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस किलोग्राम गहू शिल्लक राहिलं. प्रत्येकी आठ सेंटीमीटर बाजू असणारे दोन समभुज त्रिकोण त्रिकोणाच्या पायाच्या बाजूने म्हणजे अशा पद्धतीनं काय केले, लावले, जोडले, तर त्यावरून आकृतीची परिमिती मग आठ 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 आणि आठ, मग आठ चौक किती आलं? बत्तीस. पर्याय क्रमांक चार येतोय. या ठिकाणी आठ अधिक चौकोन छेद पाच बरोबर दहा छेद दोन हे विधान सत्य होण्यासाठी टिंबटिंब जागी चौकोन जागी कोणती संख्या असावी? त्या ठिकाणी बारा असला असलं पाहिजे. टाकून बघा उत्तर भेटेल दोन शून्य सात पाच हे अंक वापरून तयार होणाऱ्या आठ अंकी सर्वात लहान संख्या दोन शून्य एक दोन तीन चार आणि पाच सात ही सर्वात लहान संख्या तयार केली. शून्य किती वेळा येईल? तर एक दोन तीन चार पाच, पाच वेळा शून्य येईल. पर्याय क्रमांक चौथा येतोय. साठावा प्रश्न या ठिकाणी आहे बघा. साठावा प्रश्न, पुढील पदावली चौकटीत क्रमाने कोणती चिन्हे येतील? पर्याय क्रमांक तिसरा येते ब आणि क. ब आणि क हे दोन्ही चिन्ह टाकून बघा तुम्हाला उत्तर बरोबर सापडेल. अडुसष्ट तीनशे साठ फुली, अडुसष्ट झिरो छत्तीस चौकोन, सदुसष्ट नऊशे अडुसष्ट संख्या उत्तर क्रमांक लावल्यात. फुली आणि चौकोन जागा अनुक्रमे कोणती? पहिल्यांदा फुली, फुली पहिल्यांदा आलेले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तिसरा अडुसष्ट तीनशे आणि अडुसष्ट हजार एक ही उत्तर पर्याय क्रमांक तिसरा येते. चला एकसष्ट झालेला आहे. आता बासष्टावा प्रश्न या ठिकाणी सोडून देतो. बासष्ट ते पुढच्या बासष्ट त्रेसष्ट सूचना या ठिकाणी दिलेली आहे बघा. काय दिलेले आहे? एक चित्र बरोबर माणसा चित्र पंचवीस व्यावसायिक आहेत, चित्ररूप माहिती दिलेली आहे. एकूण व्यावसायिकांची संख्या किती आहे? तर सगळ्यांची बेरीज करा आणि त्याला पंचवीस गुणले की सहाशे पन्नास या ठिकाणी तुम्हाला व्यावसायिक मिळतील. डॉक्टर अभियंता यांची एकूण संख्या कोणत्या व्यावसायिकांच्या संख्येपेक्षा पन्नास कमी आहे? तर शेतकरीपेक्षा कमी असणार आहे. दोन ग्रोस कागदापैकी दहा जस्ते कागद छपाईसाठी वापरले तर किती कागद शिल्लक राहतील? अठ्ठेचाळीस कागद शिल्लक राहतील. पुन्हा सोबतच्या आयताकृती प्रत्येक लहान चौरस दहा सेंटीमीटर बाजूचा आहे.
तर आकृती छायांकित नसलेल्या भागात क्षेत्रफळ काढा. नसलेल्या भागामध्ये दहा आहे म्हटल्यानंतर एकाचं क्षेत्रफळ शंभर चौरस सेंटीमीटर येणार आहे. असेच पूर्ण किती आहेत? तर एक दोन तीन चार पाच, पाचशे झालं. आणि हे अर्धे अर्धे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे तीन, तीनशे झालं. आणि ह्यांचे किती येणार आहे? आठशे, आठशे चौरस सेमी. पर्याय क्रमांक दोन येतोय. सहासष्टावा प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे? सोबतच्या आकृती घडणीपासून घन तयार केला तर चारच्या शेजारी कोणता येणार नाही? चारच्या समोर येणार नाही, शेजारी येणार नाही म्हणजे समोर असणार आहे. चारच्या एकाकडे एक जोडी लावली दोन, दोन हा शेजारी येणार नाही, तो समोर असणार आहे. एक ते शंभर पर्यंत संख्यांमध्ये पाचच्या पटीत नसलेल्या संख्येची किंमत संख्या किती? एक ते शंभर पर्यंत पाच विभाजक असणाऱ्या संख्या किती आहे त्या? वीसा पाचा शंभर, वीस गुणिले पाच, वीसा पाच शंभर, त्यामुळं वीस संख्या असतील. शंभर मधून वीस गेल्या किती राहिल्या? ऐंशी संख्या ह्या पाच विभाजन असणार आहेत. अं, बावीस गुणिले चौकोन चव्वेचाळीस चव्वेचाळीस चौकडीत कोणती संख्या येईल? गुणिले भागिले होणार, दोनशे दोन ह्या ठिकाणी उत्तर येईल. दहा रुपयांची शंभर आणि देऊन पन्नास रुपयांची किती नोटा मिळतील? तर या ठिकाणी अं, दहा रुपयांची शंभर नाणी देऊन पन्नास रुपयाची किती नोटा मिळतील? पाच के पाच, पाच दहा, दहा दोन्ही वीस नोटा मिळतील. पर्याय क्रमांक दोन. शेवटचं पेज आहे बघा, चेक करायचं आहे, उत्तर पाठवायचे बघा. पावणे अकरा वाजून गेलेले आहेत, अकरा वाजता आले तरी उत्तरपत्रिका काढायचं काम चालू आहे. मेहनत बघा आणि त्यानंतर कमेंट लाईक करायचं आणि शेअर करायचं आहे. आणि अजून सबस्क्राईब चॅनल नसेल केला तर करून घ्या. शेवटच्या पाच सात दिवसात तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप चांगली तयार होणार आहे. राजने रुपये नव्वद प्रति डझन दराने वीस डझन आंबे विकत घेतले जातील. दीड डझन आंबे खराब झाले व शिल्लक असलेला प्रत्येक आंबा त्याने बारा रुपये दराने विकला. व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा झाला? तर नफा झालाय आठशे चौसष्ट रुपयाचा नफा झालेला आहे त्याला. पुन्हा एका संख्येचे दीड टक्के काढण्यासाठी तिला किती गुणावा? शून्य पॉईंट शून्य पंधरा गुणावा लागणार आहे. शंभर सेमी बाजू असले घनाकृती रचना तयार करण्यासाठी दहा सेमी बाजू असल्या किती घन ठोकळ्यांचा वापर करावा लागेल? तर एक हजार घन ठोकळ्यांचा तयार वापर करावा लागेल. शंभर रुपयांचे एका महिन्याचे व्याज एक रुपया असल्यास तो व्याज दर जसा जसे किती झाला? महिन्याला शंभरला एक रुपया तर बारा महिन्याचे बारा रुपये, बारा जसा जसे बारा हजार असणार आहे. पंचवीस पुस्तके सहा हजार रुपये विकल्यामुळे पाच पुस्तकांच्या खरेदी किमतीत इतका नफा होतो, तर त्या पुस्तक पुस्तकाची खरेदी किंमत किती? तर काय केलं, पंचवीस आणि पाच तीस, तीस न सहा हजारला भागलं किती आलं? तीनशे, किती येते? तीस, दोनशे येते. तर पुस्तकाची खरेदी किंमत किती विचारलेलं आहे एका पुस्तकाची? दोनशे, हा दोनशे ह्या ठिकाणी उत्तर या ठिकाणी भेटते तुम्हाला. पर्याय क्रमांक तीन. तीन सहा दहा पंधरा या आकृती बंधातील पुढच्या तीन संख्या कोणत्या? ह्या त्रिकोणी संख्या तीन सहा दहा पंधरा एकवीस अठ्ठावीस छत्तीस अशा पद्धतीने तिसरा पर्याय क्रमांक येतोय. पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर प्रश्नांचे अचूक उत्तर या ठिकाणी तुम्हाला सांगितले. चेक करायची, मार्क्स किती पडतात कमेंटमध्ये सांगायचं.
आणि कुठल्या जिल्ह्यात कुठल्या केंद्रात तुम्हाला किती मार्क पडले ते सांगा. पंच्याहत्तर पैकी किती, किती प्रश्न बरोबर आहेत ते इथे सांग, लिहा, गुणिले दोन करा, दीडशे पैकी किती मार्क आहेत ते कमेंटमध्ये सांगायचा आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तो पण आता थोड्या वेळाने एका अर्ध्या तासात लगेच बुद्धिमत्तेचा पेपर घेऊन येतोय. वेळ लागला चला, रात्र झाली चालेल, पण तुम्हाला पाचवीचा चौथीचा पेपर उद्या घेऊन येईन. आज खूप वेळ झालेला आहे पण शंभर टक्के घेऊन येईनच. चला तो पण bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.